आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरले अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निळ्या घामा नेही भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीतही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय भवानी, भारत माता की वंदे
रवळनाथ महाराज की
जय. रवळनाथ महाराज की, गणपती बाप्पा.
आणि काही औषध.
आता.
चंद्र महादेव लाड नारकर.
राजेंद्र तुकाराम सातवशे, सातवशेवाडी.
मी वीरपती बाबाजी चव्हाण, साटमवाडी.
मी सुनील साटमवाडी.
काय रे मोठ्या नाव?
संतोष पांडुरंग गायकवाड, धनसमा आपटेवाडी.
मी विनय शांताराम घोणे, गावठणवाडी.
मी दीपक बाळकृष्ण गोणे, गावठणवाडी. संदेश शंकर नारकर, नारकरवाडी.
मी मोहन संदेश नारकर, नारकरवाडी.
मी मनोहर राजन पिसलवाडी.
मी निहार बाबुराव बोबाटे, नारकरवाडी.
विठ्ठल श्रीधर बोबाटे, नारकरवाडी.
विठ्ठल नारायण वटम, नारकरवाडी.
सुभाष जयराम सातवशे, सातवशेवाडी.
तुकाराम लक्ष्मण सातवशे, सातवशेवाडी.
मी सूर्यकांत हरिश्चंद्र नारकर, नारकरवाडी.
प्रमोद रामचंद्र घोणे, गावठणवाडी.
उत्तम केशव पिळवणकर, नारकरवाडी.
मंगेश राम कोतरकर, नारकरवाडी.
आम्ही जवळजवळ मी स्वतः वर्ष कमीत कमी मंडळीच्या 15 मारुती होता त्यावेळी मी कार्याध्यक्ष 10 वर्ष होतो कमीत कमी आणि भिवा कांबळींच्या टायमाला 10 वर्ष उपखजिनदार. तर म्हणजे कांबळींसारखे माणूस आपल्या मंडळात होते हे आपल्या मंडळाचं एक मोठं भाग्य होतं. कारण आपल्या गावात कोण जरी कोण आजारी पडला आणि जे जे आला तरी आम्ही कांबळी साहेबांचं नाव घेतल्यावर जे जे तेवढी धावपळ व्हायची आमच्या लोकांची एवढी. काल खरोखर दुःख वाटलं, एका गावच्या माणसाने ग्रुपवर टाकलं की जे जे कोणची ओळख आहे काय. पण हक्काने आम्ही ज्यावेळी कांबळी असायचे ते त्यावेळी हक्काने सांगत होतो. आता सांगितल्यावर बाबा कोण काम करेल याची शाश्वती नाही. ओळखी खूप आहेत पण काम होईल याची भीती वाटते. ज्यावेळी कांबळी होते त्यावेळी जे काम व्हायचं आमचे. काल एका वाचलं असेल तुम्ही, एका गावच्या कोणीतरी बौद्धवाडीतून टाकलं होतं की कोणची ओळख आहे, पण आम्हाला त्याची लाज वाटली असं. म्हणजे आम्ही तिथे असून सुद्धा आजूबाजूला राहून एवढं काम म्हणजे काम करायला पाहिजे ना. करतो म्हणून सांगितलं, नाही झालं तरी कसं ते वाटतं. बाकी आज ही तारीख ठरवताना मीटिंगमध्ये आम्ही जवळजवळ 10-12 जणच होतो आणि तारीख ठरवताना या लोकांनी 23 तारीख ठरवली. त्यावेळी नेमका माझा वाढदिवस होता. मी घरी सांगितलं त्यावेळी घरची म्हणे नाही नाही 23ला नाही जायचं, बाकी कधी पण जावं. पण आज मला गाव गाव प्यार आहे. हे गाव घरच्या लोकांना पण माझ्या समजलं की आमच्यापेक्षा आमच्या ह्यांना गाव आज प्यार आहे. कारण मी आज गावचं घरचं हे सोडून आज या कार्यक्रमाला आलो आणि आज आपल्याला आबांसारखे आज घोणे मंडळी एक परत आपल्यात सगळे समाविष्ट झाले, म्हणजे खूप मजा वाटते. आता असंच आपलं हे मंडळ जोरात चालू देत आणि आपला पंचायत आपण जोरात करूया. काही काळजी नसेल या मंडळाने, आपण जोरात होणार. बस एवढे दोन शब्द बोलून माझे संपवतो.
चंद्रकांत कोटकरकर होते, त्यांनी एक पिकनिक काढली होती, त्याच्यात आम्ही सगळेजण, पण आजची उपस्थिती तशी भरपूर आहे. आणि या मंडळामध्ये तरुणांनी लक्ष घालणं फार महत्त्वाचं आहे, कारण तरुण म्हटलं ना त्याच्याकडे अंगी जिद्द आणि कुठची काम करण्याची शक्ती असते, त्याच्याकडे निर्णय घेण्याची ताकद असते. म्हणून तरुणांनी या मंडळाला आपलं आपलं म्हणून सहभागी होणं आवश्यक आहे आणि एवढी मी सर्व तरुणांना विनंती करतो. तसेच आजपर्यंत ज्यांना जमलं नाही सगळा गाव एकत्र आणणं, हे सत्यवान घोणे, आबा सातोशे यांचे पण ना खरोखर कौतुक करण्यासारखं आहे, कारण आम्ही पण प्रयत्न केले त्यावेळी, पण ते थोडेसे सक्सेस पण होत झाले नाही असं नाही, पण आणि आज खरोखर ते प्रत्यक्ष सुधारले, त्याचा मला खरोखर आनंद होत आहे. आणि असेच प्रयत्न आबा आणि सत्यवाने करावं एवढं बोलून मी दोन शब्द माझे पूर्ण करतो.
त्याचं परत एकदा आपण सगळ्यांनी स्वागत करूया. संतोष कोसरकर यांचं नाव. तर मी सांगतो की आता 73 वर्ष झाली असं म्हणाले लागले, आपलं हे म्हणाले, तर आता 75 करायची, अमृत महोत्सव साजरा करायचा, हे उद्दिष्ट आपण ठेवूया. आता 2 वर्ष आहेत आपल्याला, बरोबर? त्यानंतर कसं काय करायचं, कुठलं सोव्हेनियर काढायचं, काय करायचं ते कमिटी ठरवेलच. पण एक आपल्या दोन नजरेसमोर एखादा प्रोग्राम असला की आपण त्याप्रमाणे मॅनेज करू.
मंडळाचे माननीय अध्यक्ष तसेच कमिटीतील सर्व सदस्य यांनी 1952मध्ये स्थापन झालेल्या अखिल करंजे उत्कर्ष मंडळाचे ही प्रथमच हा कार्यक्रम त्यांनी एकत्रित येण्याचा केला. ते ऐकूनच मला आनंद झाला आणि त्या आनंदापोटी मी आज इथे आलेलो आहे. आणि त्याचा विशेष नाही, काल शिमगा होता, शिमगा सणाला सगळे लोक आपले बहुतेक गेलेले आहेत गावी, त्यामुळे इथे थोडीफार लगेचच हा कार्यक्रम असल्यामुळे उपस्थिती कमी दिसते, कारण बरेचसे लोक गावी गेलेले आहेत. आणि मी सुद्धा देवळातलं सगळं धुळीवंदनाचा कार्यक्रम आटपून 12 नंतर घरी आलो आणि संध्याकाळच्या गाडीत बसून काल सकाळी मी इथे आलो. त्या अखिल करंजे उत्कर्ष मंडळाचे जे काम चाललेलं आहे सध्याचं, त्याची माहिती आम्हाला गावात मिळते आणि ती खरोखर अतिशय उल्लेखनीय आहे. आणि यापुढे ही कमिटी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करेल अशी माझी खात्री आहे. म्हणून मी त्यांचे आता आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद गोणे साहेब. त्याचप्रमाणे आज
आजच्या अखिल करंजे उत्कर्ष मंडळाच्या सहलीसाठी आलेल्या सर्व करंजे गावातील ग्रामस्थांचं मी स्वागत करतो इथे. खरंच सर्व भाऊनी आम्हाला आपल्याला एक बहुमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. सर्वांनी जे जुने आपले जाणते आहेत सर्वांनी आपल्या आपल्या प्रमाणे काम योगदान दिलेलं आहे. आम्ही पण म्हणजे तरुण आहोत आणि हळूहळू आम्ही पण <laughs> प्रयत्न करतो आहे. पण आपल्या जसं अजित सर्वांनी जसं म्हटलं तसं आपल्या गावासाठी हे खरंच यावर्षी जी मोठी गोष्ट जी घडलेली आहे ती करंजे गाव आणि घोणे समाज. आणि एवढं करंजे असं भरून वाटते की जे आपण कुठेतरी असं असं दुभगलेल्यासारखं असं वाटत, आपण असे वैयक्तिक कुठे भेटलो तर बोलत होतो किंवा असं आपण देवळात भेटलो तर आपण यांच्याशी वगैरे आम्ही बोलत होतो. पण आज गावाच्या कार्यक्रमासाठी आपण जे एका ह्याच्या अखिल करंजेच्या कार्यक्रमासाठी ते आपण सर्वजण एकत्र आलो आहे त्याबद्दल खरंच मी आबा सातवशे आणि सत्यवान गोणे यांचे मी आभार मानतो. तसंच संतोषजी यांनी जसं म्हटलं तसं आता एक एक हे असतं, फेज असतो प्रत्येकाचा, 20-20 वर्षाचा एक फेज असतो. तसं आता जी नवीन पिढी आहे युवक, त्यांनी या कार्यामध्ये भाग घेतला पाहिजे आणि जे ज्येष्ठ आहेत त्यांनी पण आपल्या मुलांना गावच्या कार्यक्रमांना, मिटिंगला वगैरे त्यांनी येण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. धन्यवाद.
तसेच आमची सक्रिय कार्यकारिणी अखिल करंजे उत्कर्ष मंडळ. मित्रांनो, 1/6/1952, सॉरी 2004 2000 1/6/1952 साली या संस्थेचा जन्म झाला. ही संस्था निर्माण झाली. ज्या दिग्गजाने ही संस्था निर्माण केली मला वाटतं आज आपल्या कदाचित नसतील, पण या संस्थेचे ज्यांनी संगोपन केलं ते मात्र आपल्या समोर जवळजवळ सर्वच आहेत. बंधूंनो, ही संस्था आज 73 वर्षाची झाली. 73 वर्षाची ही संस्था, 73 वर्षाचा हा वृक्ष, पण मधल्या काळामध्ये एकदम अगदी थोडंसं रोडवल्यासारखी अवस्था झाली की कुठं म्हणतात ना, एखादं लहान बाळ ज्यावेळी आपण मोठं करतो त्यावेळी कुठलं तरी जीवनसत्व काहीतरी कमी पडतं, काहीतरी टॉनिक कमी पडतं, तसं त्याची ती अवस्था होती. आपण ज्यावेळी याचं आत्मपरीक्षण करू की कशामुळे हा मधला जो गॅप होता, मधला जो हा जो प्रवास होता तो थंडावलेला होता किंवा त्याला रोडावलेला होता. एक जागतिक संकट आलं होतं, महामारी आली होती, ते एक त्याचं कारण असू शकतं.
बंधूंनो, मला या ठिकाणी ही एवढी इतकी जुनी संस्था आज आणखीन 2.5 वर्षांनी ही 75 वर्षाची होईल. 75 वर्षाची ही संस्था इतकी जुनी म्हणजे असं म्हणावं लागेल की एक जुनी संस्था, या संस्थेच्या अनुषंगाने ह्या संस्थेच्या जोरावर आपण गावात अनेक विकास कामं आणि मोठी मोठी कामं करू शकतो. परंतु काय झालंय, ह्या जुन्या संस्थेला थोडंसं जसं बागवे साहेब म्हणाले त्याप्रमाणे थोडासा अपडेट करण्याची गरज आहे. काही गोष्टी त्यातून जुन्या ज्या आहेत, कालाय तस्मै नमः, काळाप्रमाणे थोड्याशा ह्या गोष्टी अपडेट होण्याची गरज आहे. आणि त्या अपडेट झाल्यानंतर जशी एखाद्या शस्त्राला, आपल्याकडे शस्त्र आहे, त्या शस्त्राला जर धार नसेल तर ते शस्त्र तितकंच कामाला येत नाही आपल्या. तसंच ही जी संस्था आहे जर योग्य तऱ्हेने अपडेट झाली, असलेल्या ग्रामस्थांनी तेवढ्या ताकदीने जर साथ दिली, तेवढ्या ताकदीने जर साथ दिली, तेवढ्या ताकदीने साथ दिली म्हणजे मला हे म्हणायचं की आज 300 घरं आहेत, 350 घरं आहेत, 350 घरातून एक चाकरमानी आज 350 सभासद जरी आपल्या या संस्थेला मिळाले तरी एक मनुष्य म्हणजे फिजिकली त्याची ताकद वाढली आणि आर्थिक ताकद वाढली. ह्या दोन गोष्टी आणि अपडेट होणं, या तीन गोष्टी जर ह्या संस्थेसाठी होत आहेत तर आपली या संस्थेची जी भरारी एक चांगले पंख मिळतील, पंख बळकट होतील आणि एक मोठी भरारी घेऊन गावात आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी करू शकतो, बऱ्याच साऱ्या गोष्टी. उदाहरणार्थ मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा, म्हणजे माझ्यासमोर जे डोळ्यासमोर माझं एक जे विजन आहे ते सांगतो तुम्हाला की एखादं एक कम्युनिटी हॉल गावात, गावात एखादी जिम, गावात एखादं वाचनालय, एक बालवाडी, अशा गोष्टी जर ही संस्था आपली चांगल्या तऱ्हेने अपडेट झाली, एवढी जुनी संस्था, या जुन्या संस्थेला सरकार पातळीवर बऱ्याच योजनांचा आपल्याला लाभ घेता येतो. पण आपण कधी मला वाटतं बारकाईने हा सूक्ष्म विचार न करता करतोय. आपले कार्यक्रम आपले चालू आहेत, पण हे कार्यक्रम होतच राहतील, हे कार्यक्रम होतच राहतील. पण प्रामुख्याने ज्या गोष्टी गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून किंवा एक स्थावर स्थावर ज्या काही गोष्टी व्हायला पाहिजेत मूलभूत, त्या गोष्टी होतील कधी? ज्यावेळी आपल्या सगळ्यांचं एक बळ, आर्थिक बळ, फिजिकली बळ, दुसरं आजच्या या परिस्थितीप्रमाणे, आजच्या काळाप्रमाणे त्या ज्या संस्थेची अपडेट करणं, त्या संस्थेला ती एक आजची पॉवर आहे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या ना तर मी म्हणतो या संस्थेचे पंख बळकट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमची कार्यकारिणी, या कार्यकारिणीचं मी या ठिकाणी खरोखरच आपल्या कार्यकारिणी म्हणून त्यांचं या ठिकाणी शब्द त्यांच्यासाठी उद्गार काढायचे नाही असं भाग नाही. खरोखरच कार्यकारिणी आमची खूप खूप कष्ट घेते, खूप धावपळ करते. त्या कार्यकारिणीबद्दल, कार्यकारिणीसाठी एकदा खरोखर टाळ्या वाजवू.
धन्यवाद, धन्यवाद. आणि आपण सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. खरोखर आजच्या या धावपळीच्या जगात एवढा वेळ काढून इथे येणं फार मोठी गोष्ट आहे. ही संस्थेबद्दलची तुमची निष्ठा आहे. आणि संतोष कुडतरकरांकडे बघितल्यानंतर तळमळ काय असते या जगात, तळमळ एखादी गोष्ट काय असते ही त्यांच्याकडे बघितल्यानंतर कळते. एवढ्या फिजिकली अवस्थेत ते इथे येणं, त्यांची जी एक इच्छा आहे, हीच एक तळमळ. या तळमळीचं दुसरं काय म्हणू शकत नाही. आणि ही तळमळ जर समजा आपल्या एक अर्ध्या लोकांमध्ये असेल ना संस्थेच्या, संस्था अटकेपार, जसं राघोबाने अटकेपार झेंडा दिला होता तशी आपली संस्था अटकेपार झाली गेल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो आणि आपले खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद आबाजी.
आत्ताच ते साहेब म्हणाले रस्त्याचं, तर रस्त्याचा एक टेंडर पास झालेला आहे, थोड्या कालावधीत तो रस्ता चालू आहे. दुसरं म्हणजे टावरसाठी सुद्धा कोणीतरी जमीन दिलेली आहे, ते पण कार्यक्रम थोड्या दिवसात चालू होईल. धन्यवाद.
धन्यवाद.